ओम सतनमो जारीश गुरुजी गौरेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू महायोगी मत्स्येंद्रनाथ साहेब चैतन्य सिद्ध सद्गुरू शंभूजेटी गुरु गोरक्षनाथ बाबा गौरेश नवनाथ 84 दोघ आदेश अलख निरंजन आदेश. आजच्या विशेष भागामध्ये आपण जागेमधील दोष आणि विशेषतः ज्या ज्यावेळेस आपण आउटस्टेशन म्हणजेच परगावी गेल्याच्यानंतर जो लॉज करतो किंवा ज्या जागेमध्ये आपण राहतो त्याच्यामध्ये कशा रीतीने एखाद्या व्यक्तिरेखेला आडवे येऊ शकते किंवा एखाद्या नकारात्मक ऊर्जेशी भूत प्रेत पिशाच्यांशी कसा संबंध येऊ शकतो त्यावरती मार्गदर्शन करणारा हा व्हिडिओ खऱ्या अर्थी तर मी केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ हा संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. पहा, बजरंग बाण दीक्षा असेल किंवा इतर कोणत्याही दीक्षा असतील किंवा यूट्यूबचे व्हिडिओज असतील, लाईव्ह असतील, त्याच्यामध्ये मी अनेक वेळा हा प्रयत्न सदैव केलेला आहे की नक्की डिफरन्स काय आहे की सपोज एखाद्या व्यक्तिरेखा झपाटल्या जातो, एखाद्या व्यक्तिरेखेच्या अंगामध्ये ज्यावेळेस भूत किंवा प्रेत याचा संचार येतो तर याच्यामधील फरक आणि एखाद्या जागेमध्ये असलेल्या दोषाचा फरक याच्यामध्ये कशा रीतीने भेद आहे किंवा ज्याला आपण म्हणू की कोणता फरक कशा रीतीने हेवी आहे हे मी तुम्हाला समजून सांगायचा सदैव प्रयत्न केलेला आहे. एखाद्या व्यक्तिरेखेला झालेली बाधा, एखाद्या व्यक्तिरेखेच्या आत्मा किंवा एखाद्या व्यक्तिरेखेच्या शरीरामध्ये असलेली पिशाच, भूत, प्रेत हे काढता येऊ शकते दैवी शक्तीद्वारे किंवा पाठबळाद्वारे, परंतु हे सुद्धा तितकंच सत्य आहे की एखाद्या व्यक्तिरेखेच्या अंगातील शक्ती काढणं जेवढं सोपं आहे तेवढंच अवघड कार्य हे एखाद्या जागेतील दोष काढणं आहे. कारण एखादी जागा असेल किंवा एखादी भूमी असेल, त्याचा इतिहास किंवा त्याच्यामध्ये आत्तापर्यंत होऊन गेलेल्या कोणकोणत्या घटना कशा रीतीने होऊन गेलेल्या आहेत किंवा ते कशा रीतीने एखाद्या व्यक्तिरेखेला कारणीभूत होऊ शकतात हे कोणी सहसा सांगू शकत नाही. त्यामुळे अनेक वेळा आपण हे सुद्धा पाहतो की एखाद्या जागेमध्ये राहायला गेल्याच्या नंतर किंवा एखाद्या जागेमधून जाऊन आल्याच्या नंतर अनेक वेळा व्यक्तिरेखेच्या आयुष्यामध्ये मोठमोठे घटना किंवा बदलाव हे होताना दिसतात. अनेक व्यक्तिरेखा आम्हाला हे सुद्धा सांगताना दिसतात की अगोदर ज्या घरामध्ये आम्ही राहत होतो, ज्या जागेमध्ये आम्ही राहत होतो तिथे उत्कर्ष होता, तिथे आम्हाला आनंद होता, परंतु जेव्हा एखाद्या नवीन जागेमध्ये आम्ही स्थायिक झालो, स्थलांतरित झालो, त्याच्यानंतर आमच्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अपडाऊन यायला सुरुवात झाली, अचानकपणे संकटे यायला सुरुवात झाली असे सुद्धा सांगणारे व्यक्तिरेखा आहेत. मग यामध्ये दोष कोणाचा आहे? यामध्ये दोष त्या जागेचा किंवा त्या जागेमध्ये असलेल्या प्रॉब्लेम किंवा त्या जागेमध्ये असलेल्या भूतप्रेत पिशाच्या आत्म्यांचा निश्चितपणे आहे. असेच काहीतरी घटना किंवा काहीच एखादा अनुभव हा एका सबस्क्रायबर व्यक्तिरेखेला आला आणि त्या ताईंनी आम्हाला फोनद्वारे तो अनुभव त्यांचा शेअर केला. फॉरेन कंट्रीमध्ये ते ज्यावेळेस सुट्टीसाठी गेलेले होते आणि आता क्रिसमस चालू आहे, नाताळाच्या सुट्ट्या चालू आहेत, त्या अनुषंगाने ते फॉरेन कंट्रीमध्ये, आता कोणत्याही कंट्रीचं मी नाव याच्यामध्ये काही घेत नाही आहे, परंतु तुम्ही समजून घेऊ शकता की ते पाश्चिमात्य देशामध्ये फिरायला त्यांच्या फॅमिलीबरोबर गेलेले होते आणि या ताईंनी चॅनलच्या माध्यमातून जेवढ्या दीक्षा दिलेल्या होत्या त्या सर्व त्यांनी ग्रहण केलेल्या होत्या. ज्यावेळेस ते अमुक अमुक एखाद्या देशामध्ये फिरायला गेल्याच्या नंतर ज्या चांगल्या मोठ्या लॉजमध्ये त्या मुक्कामाला होत्या रात्री लॉजला 1:30-2 वाजता क्रिसमस सेलिब्रेशन झाल्याच्या नंतर ते येऊन झोपल्या आणि झोपल्याच्या नंतर त्यांना असा अनुभव प्राप्त झाला की रात्री 1:30 ते 2च्या प्रहरामध्ये रात्रीच्या खिडकीमध्ये, ज्या ठिकाणी ते लॉज होता त्या खिडकीमधून जोरात वाऱ्याची झुळूक आत आली आणि तिथे कोणीतरी उभा आहे असं त्यांना तिथे सर्वप्रथम भास झाला. त्यांचा पती, त्यांचे मुले हे तिथे झोपलेले होते, परंतु त्यांना अचानकपणे असं जाणवून आलं की एखादी अदृश्य शक्ती किंवा अदृश्य आत्मा हा पांढऱ्या रंगाचा एका कोपऱ्यामध्ये उभा आहे आणि त्यांच्याकडे तो पाहत आहे. त्यांच्या गळ्यामध्ये विशेषतः चंडी कवच होतं आणि मुलांच्या सुद्धा गळ्यामध्ये चंडी कवच त्यांनी धारण केलेलं होतं. त्यामुळे कुठेतरी त्यांना साहस होते की माझ्याजवळ कोणत्या ना कोणत्या स्वरूपाची शक्ती आहे. इव्हन त्यांनी बजरंगबाणचे सुद्धा पाठ केलेले त्यांचे अनुभव होते. जेव्हा त्यांनी लाईट लावली तेव्हा सर्वत्रपणे व्यवस्थित दिसत होते. त्यांनी त्यांच्या मिस्टरांना सुद्धा उठवले आणि त्यांनी सांगितलं की असं असं मला थोडासा भास झालेला आहे आणि कोणीतरी घरामध्ये म्हणजे त्यांच्या त्या लॉजमध्ये एक कोपऱ्यामध्ये उभा आहे असं त्यांना थोडंसं भास झालेलं आहे. थोडंसं कुठेतरी रात्रीची वेळ आहे, परक्या देशात परक्या ठिकाणी आहोत, त्यामुळे थोडंसं घाबरगुंडी थोडीशी उडालेली होतीच. परंतु एकमेकाला सावरत धीर तिथे जेव्हा ते झोपी गेले तेव्हा परत एकदा 2:30 वाजता त्यांच्या असं लक्षात आलं की ते ज्या लॉजमध्ये झोपलेले आहेत किंवा जी खिडकी होती ती मुळामध्ये पूर्णपणे क्लोज झालेली नव्हती आणि त्या खिडकीमध्येच कोणीतरी बसलेलं आहे असं त्यांना तिथे परत एकदा भास झाला. शेवटी रात्रीच्या प्रहरामध्ये अचानकपणे तर लॉज बदलू शकत नाही किंवा अचानकपणे बाहेर निघून दुसऱ्या लॉजमध्ये जाऊही शकत नाही. अशा वेळी त्यांनी मनातल्या मनामध्ये बजरंग बाण म्हणायला सुरुवात केली आणि जे चंडी कवच त्यांच्या, त्यांच्या मुलांच्या, त्यांच्या पतीच्या गळ्यामध्ये होतं त्याला त्यांनी घट्ट पकडून ठेवले आणि डोक्यावरती पांघरून घेऊन त्या झोपी गेल्या. परंतु त्यांच्या केसाला सुद्धा धक्का लागलेला नाही आहे. ही खासियत होती दिले गेलेल्या दीक्षांची किंवा जे गळ्यामध्ये कवच म्हणा किंवा जे केलेले कवचरूपी पाठ म्हणा, हे कुठे ना कुठे हे अशा वेळी त्यांना कामी आले किंवा अशा वेळी देवी शक्ती ह्या सहाय्यक होतात हे त्यांना त्याचं परिणाम दिसून आले. सकाळी त्यांनी म्हणजे आपल्या भारतीय वेळेनुसार पहाटे 5:30 5:45 वाजता त्यांनी फोनवरती म्हणजे जो नंबर तुम्हाला सर्वांना माहिती आहे त्यावरती कॉल केला आणि जे झालेली रात्रीमधली जी हकीकत आहे ती संपूर्णपणे आमच्याशी शेअर केली. आणि तुम्हाला ऐकून विशेष वाटेल, अक्षरशः ताई त्या रडत फोन करत होत्या आणि कशा रीतीने आभार व्यक्त करू की दैवी कृपा झाली आणि आमच्याकडून बजरंग बाण किंवा चंडी कवच असे हे दिव्य पाठ आमच्या घरामध्ये झाले, आमच्या मुलाबाळांच्या गळ्यामध्ये, आमच्या स्वतःच्या गळ्यामध्ये ते आम्ही धारण केले आणि आम्ही निर्विघ्नपणे अशा असलेल्या कंडिशनमधनं किंवा सिच्युएशनमधनं की ज्या सिच्युएशनमध्ये कधीही काहीही होऊ शकलं असतं, कारण रियालिटी आहे ज्यावेळेस अशा या तांत्रिक म्हणण्यापेक्षा जसे या नकारात्मक ऊर्जा ज्यावेळेस ॲक्टिव्ह पोझिशनमध्ये असतात तेव्हा ते कोणत्याही लेवलला पोहोचू शकतात. जर ते त्यांचं दृश्यमान किंवा त्यांची जी स्थिती आहे ती एखाद्याला दृश्यमान करू शकतात तर निश्चितपणे ते त्याच्यावरती अटॅकसुद्धा करू शकतात. अशा रीतीच्या या कंडिशनमधून त्या ताई सही सलामत त्यांच्या परिवारासहित बाहेर पडल्या.
त्यामुळे त्यांनी बजरंगबली, माता चंडी असेल, बगलामुखी माता असेल, ह्या सर्वांचं त्यांनी परत एकदा मनस्य आभार मानले, त्यांचे ते नतमस्तक झाले आणि आम्हाला तो केलेला अनुभव हा सुद्धा शेअर करून त्यांनी आमच्यासुद्धा आभार मानले. त्याबद्दल मी ताईंचा सुद्धा आभार करतो की त्यांनी एवढी मोठ्या परिस्थितीतनं बाहेर येऊन आणि जे त्यांनी एक पद्धतीचं धैर्य दाखवलं आणि जो विश्वास देवी देवतांवरती ठेवला आणि एक मनस्थिती, दृढता ही त्यांच्या मनामध्ये निश्चितता आली, त्यामुळे त्या परिस्थितीतनं बाहेर पडले. हे असे साधक आहेत आणि ही रियालिटी आहे. तात्पर्य काय आहे? तात्पर्य हेच आहे, समजून घ्या. शेवटी पहा, आपण सुद्धा अनेक वेळा आपल्या परिवाराबरोबर, फॅमिलीबरोबर अनेक ठिकाणी जात असतो किंवा नवीन नवीन लॉज किंवा अशा अनोळखी जागी राहत असतो. अशा ठिकाणी बेसिकली आपण असं तर पाहू शकतच नाही आहे की ते एखादा लॉज असेल किंवा ते चांगला आहे की नाही. बरं, आसपासच्या लोकांना विचारलं तर कोणी जरी इनडायरेक्टली असं सांगतही नाही आहे की हा जागा असेल, तो लॉज असेल, तो hauted आहे किंवा. आणि तुम्ही हे सुद्धा जाणून आहात की अनेक गावांमध्ये, अनेक शहरांमध्ये असे सुद्धा लॉजेस आहेत, अशा जागा आहेत ज्या hauted आहेत. मग त्याचंच कुठेतरी हे द्योतकसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं की तुम्हा आमच्या गावामध्ये किंवा तुम्हा आमच्या सिटीमध्ये किंवा अनेक ठिकाणी तुम्ही स्वतः पाहिलं असेल, इव्हन तुमच्या शहरामध्ये सुद्धा, की अनेक मोक्याच्या असलेल्या जागा किंवा एखाद्या मेन हब स्टेशनमध्ये असलेली जागा, बिल्डिंग, इमारत ती सुद्धा पडक्या अवस्थेमध्ये दिसते. कारण त्या जागेचा इतिहास कुठे ना कुठे हा विचित्र असतो. कोणत्या ना कोणत्या घटना किंवा कोणत्या ना कोणत्या तिथे गोष्टी या घडून गेलेल्या असतात ज्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजने भरलेल्या असतात. हेच रिझन आहे की काही ठिकाणी काही जागा हे संपूर्णपणे पडीक अवस्थेमध्ये असतात किंवा काही ठिकाणी जागा, काही इमारती, काही फ्लॅट अशा असतात ज्या ठिकाणी कधीही कुठला भाडेकरी टिकत नाही किंवा एखाद्या जागेमध्ये वारंवार एक व्यक्तिरेखा चिकाटीने राहू शकत नाही. म्हणजे ह्याला कुठे ना कुठे जबाबदारी हा निश्चितपणे नकारात्मक ऊर्जा किंवा भूतप्रेत पिशाच्यांचा असलेला ताबा त्या जागेवरती हा असतोच असतो. बरं, आता अनेक असेसुद्धा आमच्याकडे काही अनुभव प्राप्त झाले की ज्या जागेमध्ये किंवा एखाद्या फ्लॅटमध्ये जर एखादी घटना होऊन गेलेली असेल, आत्महत्येसारखी घटना किंवा चुकीच्या पद्धतीने मृत्यूची झालेल्या घटना, तर त्या जागेचे किंवा त्या फ्लॅटचे किंवा त्या बंगल्याचे मालक हे ते जागा, ते फ्लॅट, तो बंगला इनडायरेक्टली मुद्दाहून दुसऱ्याला भाड्याने देतात, रेंटने देतात. आणि आजूबाजूच्या लोकांना होऊन गेलेल्या घटना माहिती जरी असतील तरीसुद्धा ते नवीन आलेल्या त्या रेंटला किंवा त्या जागेमध्ये नवीन आलेल्या रहिवाशाला ती गोष्टी सांगत सुद्धा नाही. याचं रिझन एकच असतं, कारण ही सध्याची जी परिस्थिती आहे किंवा सध्याचा जो समाज आहे, जे कलियुगामध्ये असलेल्या लोकांची दाहकता आहे, हे एखाद्याचं वाईट होऊ द्यात किंवा आमच्यापेक्षा अगोदर त्याचं वाईट होऊन जाऊ दे अशी विचारसरणी असलेली लोकांची वर्तमान स्थितीमध्ये असलेली ही परिस्थिती आहे. त्यामुळे समजा विचार करा, एखाद्याच्या फ्लॅटमध्ये किंवा एखाद्या फ्लॅटमध्ये किंवा एखाद्या घरामध्ये एखाद्या व्यक्तिरेखेने आत्महत्या केलेली असेल किंवा एखाद्या घरामध्ये किंवा त्या फ्लॅटमध्ये पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी होत असतील आणि जर आजूबाजूच्या लोकांना जर ह्या गोष्टी माहिती असतील तर ते मुद्दाहून गप्प राहतात, कारण कोणीतरी तिथे राहायला यावे आणि आमच्यावरचं काय असेल ते संकट टळून त्याच्या मागे जावे ही त्यांच्या मनामध्ये असलेली एक पद्धतीची आसुरी भावना असते. आणि अनेक वेळा तर आम्ही हे सुद्धा पाहिलेलं की आजूबाजूची व्यक्तिरेखा घाबरतात असे जर घटना एखाद्या बिल्डिंगमध्ये, सोसायटीमध्ये जर झालेली असेल, कारण एखादं घर जर कंटिन्युअसली बंद राहिलं किंवा फ्लॅट बंद राहिला किंवा तो बंगला बंद राहिला तर आजूबाजूच्या लोकांना भीती वाटते, तिथे कुणाचा तर सतत वावर त्यांना होताना दिसत असतो. त्यामुळे कोणीतरी यावे त्या घरामध्ये किंवा त्या फ्लॅटमध्ये, त्या जागेमध्ये राहावे ही त्यांची मनीषा त्यांच्या मनामध्ये असते, जी की आसुरी आहे.
त्यामुळे सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की एखाद्या व्यक्तिरेखेच्या पाठीमागे असलेली कोणती पद्धतीची घटना किंवा भूतप्रेत किंवा नकारात्मकता ही एक वेळ काढता येऊ शकते किंवा दैवी सानिध्याद्वारे, दैवी ऊर्जेद्वारे, तपाद्वारे या गोष्टी एखाद्या वेळेस काढता येऊ शकतात. परंतु जागेमध्ये असलेले दोष किंवा जागेमध्ये घडून गेलेल्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज या सहसा निघत नाहीत, हे निश्चितपणे याची रियालिटी आहे. बरं, ते निघतच नाहीत असंही म्हणता येत नाही, ते निघतात सुद्धा, परंतु अमाप पद्धतीचे त्या जागेमध्ये दैवी शक्ती, ऊर्जा, वलय असणारे स्तोत्र, हवन, बऱ्याचशा गोष्टी ह्या कराव्या लागतात, तेव्हा कुठेतरी हा फरक पडायला सुरुवात होतो. परंतु एक मात्र निश्चिती आहे की सहसा जागेमध्ये असलेली शक्ती त्या जागेला सोडत नाही. इवन त्या जागेमध्ये जो व्यक्तिरेखा राहायला येईल किंवा जो जो व्यक्तिरेखा राहायला येईल त्याला हानी पोहोचवण्याचं कार्य अशा जागा या अनेक वेळा करताना दिसलेल्या आहेत आणि अशा अनुभवसुद्धा आमच्याकडे आहेत. काही जागा तुम्ही त्याच्यावरती बांधकाम करा, बांधकाम चढताना दिसत नाही. बांधकाम चढत असेल तर वारंवार घटना होतात. अनेक व्यक्तिरेखा तर तुम्हाला असे सुद्धा दिसतील की बांधकाम केलेलं आहे, पण बांधकाम केल्याच्या नंतरसुद्धा बऱ्याचशा वेळा कोणत्या ना कोणत्या घटना या सातत्याने एखाद्या जागेमध्ये होताना दिसतात. काही जागा तर अशा आहेत ज्या रक्त मागणाऱ्या जागा असतात किंवा असे काही रस्ते असतात जे रक्त मागणारे रस्ते असतात. म्हणजे वर्षभरातून एखादी घटना कोणती ना कोणती अशी तर होऊन जाणार त्या जागेमध्ये किंवा त्या आसपासच्या एरियामध्ये, त्या रस्त्यामध्ये, की त्या जागेमध्ये रक्तपात हा 100% होणार. अशा सुद्धा जागा असतात ज्या रक्त मागतात. आणि याचंच कुठेतरी हे द्योतक असतं की एखादी बिल्डिंग असेल, कंस्ट्रक्शन्स असेल, याच्यावरती ते कंस्ट्रक्शन चढत असताना अनेक वेळा तुम्ही ऐकता एखाद्या कामगार असेल त्या कामगाराचा वरून खाली पडून मृत्यू होतो किंवा विजेला धक्का लागून मृत्यू होतो ज्यावेळेस एखाद्या बिल्डिंगचं, एखाद्या मोठ्या सोसायटीचं बांधकाम चालू असतो. मग हे रिझन काय आहेत? शेवटी जागा, त्या जागेमध्ये असलेले दोष हे बळीच्या स्वरूपामध्ये काही ना काही गोष्टी मानवी ह्या प्राप्त करून घेत असतात. त्यामुळे हेच रिझन आहे की कोणतीही जागा असेल किंवा कोणत्याही पद्धतीची फ्लॅट असेल किंवा एखादी मिळकत असेल, ती घेण्यापूर्वी आवश्यकपणे विचार करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. सेकंड पॉईंट, आपण ज्या ज्या वेळेस बाहेरगावी जात असेल, लॉज करत असेल, तर आता ती जागा, तो लॉज ते बधित आहे ना नाही ते देव जाणो, परंतु शाश्वती तर मी एवढी देऊ शकतो की जे तुम्ही आजपर्यंत केलेले बजरंग बाण असतील, चंडी कवच असेल, शाबरी कवच असेल, माता भगवती बागलामुखीची दीक्षा असेल, ज्या अनुषंगाने तुम्ही ते प्राप्त केले आणि तुम्ही तुमच्या घरामध्ये जर ते केलेले असतील, दीक्षेची ताकद, ते वलय, ते कवच तुमच्याजवळ असेल तर निश्चितपणे तुमची हानी होण्यापासून ती दैवी ऊर्जा ही सदैव तुम्हाला साथ देते. हे त्याचा आज मी सांगितलेला जो अनुभव होता त्याचं द्योतक आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचं प्रथम चरण हेच असायला हवे की बजरंग बाण हे आपल्या घरामध्ये सातत्याने महिन्यातून एक वेळेस तरी कोणत्या ना कोणत्या व्यक्तिरेखेकडनं व्हावे, हे आपल्या घरामध्ये प्राथमिक श्रेणी. मग त्याच्यानंतर बगलामुखी दीक्षा असेल, चंडी कवच दीक्षा असेल किंवा आगामी येणारी भैरव दीक्षा असेल, ज्या अनुषंगाने तुम्ही ते कराल, शेवटी काय आहे समजून घ्या. पैसा म्हणजे सर्वस्व नाही हो. पैशावरती सर्व गोष्टी विकत घेता येऊ शकत नाहीत ना की तो आनंद घेता येऊ शकतो ना मृत्यूला जिंकता येऊ शकतं. शेवटी आपलं समाधान, आपला आनंद हा सर्वात मोठी गोष्ट आहे आणि आपली फॅमिली, आपलं घर हे सिक्युअर राहणे हे तर आपली जबाबदारी आहे, आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे तर आपण जे काही दीक्षा ग्रहण आजपर्यंत केलेले असाल, करणार असाल किंवा तुम्ही ज्या दीक्षा ग्रहण केल्या त्याचे अनुष्ठान करत असाल तर निश्चितपणे तुम्ही यकीन माना तुम्ही करत असलेले एक पद्धतीचं तप आहे ज्या अनुष्ठानद्वारे तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून करत आहात. आणि हे तप आज ना उद्या ज्यावेळेस अशा कंडिशन्स येतात, अशा अडीअडचणीची वेळ येते तेव्हा ते उपयोगी पडल्याशिवाय राहत नाही. तेव्हा देवी देवता निश्चितपणे तुमची साथ देण्यासाठी उभे राहतात, हे त्याचं द्योतक आहे. अशा याच्या भागामध्ये मी अगदी थोडक्या स्वरूपामध्ये, परंतु मला खऱ्या अर्थी वाटलं की ही माहिती तुमच्यापर्यंत शेअर करावी किंवा कशा रीतीने एखाद्या व्यक्तिरेखेवरती आलेली वेळ दैवी ऊर्जेच्याद्वारे त्यातनं तो बाहेर पडू शकतो, ह्या तुमच्याशी मला असं वाटलं की हे सर्व गोष्टी शेअर कराव्या. त्या अनुषंगाने व्हिडिओ केला आणि सांगण्यात तात्पर्य हेच होतं. शेवटी पहा, कळत नकळत तुम्ही आम्ही आपण सुद्धा कुठे ना कुठे जात असतो, कुठे ना कुठे येत असतो, परंतु कोणती जागा, कोणता एरिया हा कसा असेल हे इझिली आपल्याला कळून येत नाही. आणि ज्या ज्यावेळेस असे पौर्णिमा, अमावस्या किंवा शनिवार किंवा ग्रहणसारखी स्थिती उत्पन्न असते किंवा कधी नक्षत्र खराब असते तेव्हा अशा या नकारात्मक ऊर्जा या त्यांच्या एका चरमसीमेवरती असतात, जेव्हा त्यांच्या ती ॲक्टिव्हिटी, त्यांची ती पोझिशन या निश्चितपणे दाखवून देतात. आणि या यांच्या असलेल्या ॲक्टिव्हिटीच्या कालखंडामध्ये जर एखादा स्त्री पुरुष त्यांच्या आवाक्यामध्ये आला तर निश्चितपणे कुठे ना कुठे हानी होण्याचे सुद्धा चान्सेस एखाद्या पुरुषाचे किंवा त्याच्या परिवाराचे होताना सुद्धा दिसतात. त्यामुळे आपली प्रथम जबाबदारी आहे आपण आपल्या सहित आपल्या परिवाराचे सुद्धा रक्षण करण्याची. आशा आहे आजच्या भागामध्ये जी माहिती देण्याचा प्रयत्न केला हा निश्चितपणे तुम्हाला आवडलेला असेल. चॅनलला नवीन असाल तर एक रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलवरती येता, चॅनलला व्हिडिओ पाहता, परंतु सबस्क्राईब करायला विसरता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.